मला तर असं वाटतं, म्हणजे बऱ्यापैकी लोकांचा प्रतिसाद आहे मला. जरी त्यांच्यानी पैशाचा वापर केला असला तरी माणुसकीच्या नात्याने मला सर्वजण मत घालून जिंकून देतील अशी मला 100% गॅरंटी आहे. माझे कार्यकर्ते पण माझ्यासोबत, माझ्या महिला भगिनी माझ्यासोबत चांगल्या प्रकारे माझ्या बरोबर राहिल्या. सहकार्य चांगलं आहे सगळ्यांचं, गावातल्या लोकांचं, माझ्या घरातील सगळ्या ज्येष्ठांचं म्हणा, आपल्या म्हणजे माझ्या मुलाचं, मुलींचं, जावयाचं, सगळ्यांचं मला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. ठरवतीलच असं वाटतं मला. आता 100% मी निवडून येणार.
वाटतंय.
जनशक्ती नाकारतीलच लोक, जरी घेतले असतील तरी लोकांचा प्रतिसाद म्हणजे जनशक्ती जिंकेलच. माझे मतदार म्हणजे मतदार सगळे म्हणजे सुशिक्षितच आहे सगळे, म्हणजे ते बघतील ना काय म्हणजे कोणाला घालायचं कोणाला नाही घालायचं, म्हणजे कोण व्यक्ती आहे पुढे जाण्याच्या लायकीचे आहे हे पण बघतील आणि विचार करून घालतीलच ना मतं.